की तरफ से कितनी मदद देने वाले हैं मराठवाड़ा में?
हमने आज
हिंदी आता सुरू केलं, हिंदी आता.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांच्या पक्षाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातून जिथून जिथून आहे तसे पक्षाचे पदाधिकारी ज्या ज्या ठिकाणी मदत पाहिजे त्या त्या ठिकाणी अन्नधान्य वगैरे या ठिकाणची पूर्तता करतायत.
पाठी जरा पाठी.
आज इथून प्राथमिक स्वरूपामध्ये आज 3 ते 4 टेम्पो आता आम्ही बीड आणि सोलापूरला पाठवण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला. त्यामध्ये धान्य आहे, किट्स आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मदतीचा जो आम्ही आव्हान केलं होतं त्याच्या बाबतीमध्ये पूर्तता करतो. विशेषतः काल सुप्रियाताईंनी आणि आम्हाला सर्वांना सूचना केलेल्या आहेत, पवारसाहेबांनी सूचना केलेल्या आहे की बऱ्याच ठिकाणून आता धान्य वगैरे सगळे येत आहे, त्यापेक्षा आता आपण वैयक्तिक आपण जे
पाठी आहे ना, हे नाही.
अफेक्टेड आहेत, ज्यांना त्या ठिकाणी शेतकरी जो अडचणीत आलेला आहे त्याला आता स्वतःहून आपण त्यांचं घर उभं करण्यासाठी सरकार 5,000 देत आहे, पण आपण त्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे त्या आपल्याला शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी आता मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज 11 लाखाचा त्यांनी गोळा केलेला आहे.
तुम्ही नाही, तुम्ही नाही. भुजबळ.
11 लाखाच्या व्यतिरिक्त आता प्रत्येक जिल्ह्यातून 5-5 लाख अशा आम्ही महाराष्ट्रातून आर्थिक व्यवस्था करून त्या असलेल्या बाधित शेतकऱ्यांना, त्यांच्या कुटुंबांना आता आर्थिक मदत देण्याच्या बाबतीमधला आम्ही निर्णय घेतलेला आहे.
हिंदी, हिंदी.
हा पहिला टप्पा आहे, दुसरा टप्पा काही असणार आहे का आणि कशा पद्धतीने ही उर्वरित जी रक्कम आहे
नाही, आम्ही आता हे सुरू केलेलं आहे. आता शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या बाबतीमधला निर्णय 100% घेतला जाईल. महाराष्ट्रातून सगळीकडून सरकार मदत करू न करू, पण आता लोक स्वतः मदत करतात, हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. सरकारला कधी जाग येते मला माहीत नाही, परंतु आता टप्प्याटप्प्याने आम्ही सगळे बहुतेक बाधित आहेत त्यांना मदत करण्याचा प्रयत्न आम्ही 100% करणार आहोत.
पक्षाचा काही मदत कक्ष तुम्ही करताय का जेणेकरून?
केलेला आहे, पक्षाची मदत कक्ष केलेला आहे. मी स्वतः पत्र दिलेलं आहे सगळ्यांना. तशा पद्धतीने आम्हाला इथं संपर्क होतोय. आता आमच्या रायगडच्या लोकांनी पण या ठिकाणी, खालापूरच्या लोकांनी सुद्धा मदत करण्याच्या संदर्भात असे अनेक लोक आता कामाला सुरुवात करून आता त्या ठिकाणी मदत करण्याचा निर्णय घेत आहेत.
हिंदी में जानना चाहेंगे, क्या कहेंगे आपकी तरफ से जो मराठवाड़ा में जो बाढ़ आई उसको मदद के लिए?
ऐसा है, मराठवाड़ा में जो बाढ़ आई है, महाराष्ट्र में बहुत जगह पे बाढ़ आई है. आज दुर्भाग्य से अभी यहाँ पे राजेश जी टोपे साहब है, उनके जालना में भी बहुत, वो खुद फील्ड वर्क में उतरे थे, जालना में भी बहुत बड़ी तरीके से बाढ़ आई है. और मेरे ख्याल से हम लोग की एक कर्तव्य बनता है. आदरणीय पवार साहब ने हमें सूचना की है और हम लोग आज मुंबई प्रदेश राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष के तरफ से आज 11 लाख रुपए इकट्ठा किए है. आज शुरुआत है. हम लोग चाहते हैं कि कोई अगर ऐसे वस्तु देता है, कोई अगर उसमें अनाज देता है, जो जो लोगों को लिए जो उपयुक्त है उसको हम लोग कलेक्ट कर रहे हैं। और मेरे ख्याल से अभी महाराष्ट्र से सरकार दे ना दे, 5,000 दे रही है, आज कैबिनेट में क्या होता है देखते हैं, लेकिन सरकार दे ना दे, लेकिन अभी महाराष्ट्र के लोग अभी मदद करने के लिए आगे आए हैं। तो अभी हम लोग चाहते हैं कि जो बाधित किसान है उनको जो है उनको आर्थिक मदद देने की हम लोग कोशिश कर रहे हैं। उनकी यादी आएगी, हमने आह्वान किया है, बहुत से लोग हमारे पार्टी के जो है वो ऐसे मदद करने के लिए वो जो कोशिश कर रहे हैं।
आपने जैसे कैबिनेट का कहा, आज कैबिनेट भी मीटिंग होने वाली है, क्या अपेक्षा है, क्या मांगनी करेंगे?
कैबिनेट में हमने पहले से ही कहा है कि पूरा यहाँ पे जो है पूरे बाधित किसान जो है उनकी जितने नुकसान हुए उनको उतना नुकसान दीजिए। वो कैटेगरी ये जो सब निकालना चाहिए, जीआर बाजू में रख के। आज अगर वो किसान खड़ा रहेगा तो ही है, कभी बारिश इतनी नहीं हुई थी, वो इतना हो गई है। तो हम चाहते हैं कि उसके बारे में आज कैबिनेट में निर्णय हो, नहीं हुआ तो हम लोग रास्ते पे 100% आने वाले हैं।
इसके आज ये आपका पहला स्टेप है, आगे के दिनों, आने वाले दिनों में भी ऐसी कुछ मदद आपकी तरफ से की जाएगी?
हमने बोला है ना, अभी हमने जब शुरुआत तो की है, जितना हो सके। पवार साहब ने पहले से ही इस महाराष्ट्र में जब भी कोई ऐसी आपत्ति आई है तब से पवार साहब ने मदद करने का जो उनका संकल्प है और उनकी कोशिश है, वैसे उसको हम लोग आगे लेके जाने की कोशिश कर रहे हैं।
Thank you.